ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. J N N U R M आणि बी एस यू पी अंतर्गत सर्वसामान्य सदनिकाधारांना अवघ्या शंभर रुपयात रजिस्ट्रेशन करण्याची सवलत देण्यात आली असून एक टक्का मुद्रांक शुल्कात देखील सवलत देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या संदर्भातला अध्यादेश काढण्यात आला आहे. आमदार श्री संजय केळकर यांनी यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. J N N U R M आणि बी एस यू पी अंतर्गत ठाणे विभागात उभारण्यात आलेल्या इमारतींमध्ये प्रकल्पग्रस्त नागरिकांना सदनिका देण्यात आल्या असून यात सहा हजार तीनशे त्रेचाळीस कुटुंबांचा समावेश आहे. हे कुटुंब आर्थिकदृष्ट्या दुर्बल, मजूर, कामगार अशा घटकातील असल्याने त्यांना मुद्रांक शुल्क आणि नोंदणीसाठी लागणारा पन्नास हजार ते एक लाख चौतीस हजार रुपयांचा खर्च परवडणारा नव्हता. त्यामुळे या सदनिका त्यांच्या नावे होण्यास मोठ्या प्रमाणात अडचण होती. याबाबत रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. श्री केळकर यांनी याबाबत राज्य शासन आणि महापालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. याबाबत बोलताना श्री केळकर यांनी मी पाच पत्र दिली असून राज्य शासन आणि महापालिका प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा केला होता. राज्य सरकारने याबाबत अध्यादेश काढल्याने पन्नास हजार रहिवाशांना त्याचा फायदा होणार असल्याची माहिती केळकर यांनी दिली.
महायुती सरकारचं माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांचं मी तमाम ठाणेकरांच्या तर्फे मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज आमच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. जी गोरगरीब लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना J N R U M, B S U P याच्यामध्ये ज्या सदनिका दिलेल्या होत्या, अशा जवळजवळ आठ नऊ हजार लोक यामध्ये राहत होते आणि त्यांचा मुद्रांक शुल्काचा प्रश्न फार मोठा होता, तो अतिशय प्रलंबित पण होता. त्यांना हे मुद्रांक शुल्क म्हणजे पर सदनिका पन्नास हजार, साठ हजार, एक लाख भरणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे आज शासनाने हा निर्णय केलेला आहे की त्यांना याच्यामध्ये पूर्ण सवलत दिली आहे आणि शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ते रजिस्ट्रेशन केलं जाईल. आणि त्यामुळे हा दोन हजार अठरा पासून जो आम्ही पाठपुरावा करत होतो, कारण जवळजवळ माझ्याकडे पाच पत्र आहे की त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो. महापालिकेने देखील प्रस्ताव जो आहे तो शासनाला दिला होता आणि आज ठाण्यातल्या या सात हजारच्या वर कुटुंबियांना जवळजवळ आठ नऊ हजार म्हणजे चाळीस पन्नास हजार लोकांना याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. मी पुन्हा एकदा महायुती सरकारला याच्याबाबत त्यांना धन्यवाद देतो.
एकोणपन्नासव्या एन टी केळकर मेमोरियल आंतरशालेय क्रिकेटचा शुभारंभ आज दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे संपन्न झाला. यावेळेस इंडियन वुमन क्रिकेट ली टीमचे बॉलिंग कोच आविष्कार साळवी, ठाणे स्पोर्टिंग कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी, त्याचप्रमाणे आयोजक आमदार संजय केळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एन टी केळकर मेमोरियल आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा ही अत्यंत प्रतिष्ठेची स्पर्धा मानली जाते. अत्यंत महत्त्वाच्या क्रिकेटच्या टीम्स या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. गेल्या साधारणपणे एकोणपन्नास वर्षांपासून या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. आमदार श्री संजय केळकर यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आता आयोजन होतं. अनेक मान्यवर खेळाडू या स्पर्धेमधून तयार झाले असल्याकारणाने या स्पर्धेला मोठ्या प्रमाणात महत्त्व देखील प्राप्त झालं आहे. आज या कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेच्या क्रीडा अधिकारी मिनल पालांडे, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते.
मी आविष्कार साळवी, ठाणेकर, अ, भारतीय संघाचा गोलंद अ, महिला भारतीय महिला संघाचा मी गोलंदाजी कोच आहे, म्हणजे बॉलिंग कोच आहे. आणि इकडे आज मला N T Kelkar forty ninth N T केळकरच्या ओपनिंगसाठी मला टुर्नामेंटसाठी बोलवलं, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि आपले जे ठाणे ठाण्यातल्या ज्या स्कूल्स आहेत त्यांना ही जी ऑपॉर्च्युनिटी मिळते खेळण्यासाठी, फारच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आणि चांगल्या ग्राउंड्स मिळत आहेत, चांगल्या विकेट्सवरती त्यांना खेळायला मिळेल, त्यांचं you know क्रिकेटचं कौशल्य दाखवायला मिळेल, चांगलं स्पोर्टिंग स्पिरिट दाखवायला मिळेल. त्याबद्दल मी त्यांना बेस्ट विशेस देतो.
आज मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने आणि स्टार स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून ही एकोणपन्नासावी N T Kelkar inter school cricket tournament सुरू होते आहे आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातले असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे आलेत. ज्याने आता महिला वर्ल्ड कप आपण जिंकला त्याचे प्रशिक्षक महिला गोलंदाजीचे आविष्कार साळवी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आहे. आविष्कारचं या टुर्नामेंटशी खूप अतूट नातं आहे, ठाणेकर आहे, त्यामुळे ही पण आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ही एन टी केळकर टुर्नामेंट देखील तो अनेक वर्ष खेळलेला आहे, त्यामुळे ठाण्यातला खेळाडू जगामध्ये पोचावा याच्याकरता ही टुर्नामेंट सातत्याने सुरू केली. आता डिसेंबरपर्यंत या टुर्नामेंट चालू राहील, स्टेडियमवर सगळे सामने होतील आणि मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून खूप खेळाडू जे आहेत ते पुढे येत आहेत आणि ठाणेकरांचं नाव जे आहे ते मोठं करत आहेत.
तब्बल चौदा वर्षांच्या संघर्षपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून दोन हजार नऊमध्ये मीरा भाईंदरवासियांना दाखवलेलं स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या डिसेंबर अखेर दहिसर ते काशीमीरा या मार्गावर मेट्रो सुरू करण्याचं नियोजन असून मीरा भाईंदरवासियांसाठी हा एक आनंदाचा क्षण असेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. दहिसर ते काशीमीरा या मेट्रो मार्गाच्या पाहणी दौऱ्यात ते बोलत होते.
त्यांच्यासोबत महामेट्रोचे अधीक्षक अभियंता आणि तंत्रज्ञ सल्लागारांची टीम होती. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी सन दोन हजार नऊमध्ये जेव्हा या भागाचा लोकप्रतिनिधीमधून निवडून आलो, त्यावेळेस मी देखील नागरिकांना मेट्रोचं स्वप्न दाखवलं होतं. तत्कालीन प्रस्थापित पुढाऱ्यांनी आपल्या घोषणेची त्यावेळेस खिल्ली उडवली होती, परंतु गेल्या चौदा वर्षांमध्ये सातत्याने पाठपुराव्याला यश आलं. सन दोन हजार चौदामध्ये जेव्हा युती सरकार स्थापन झालं, तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यामुळे दहिसर ते काशीमीरा या मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली. लवकरच हा मार्ग सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदरवासीय मेट्रोने थेट अंधेरीपर्यंत जाऊ शकतील, असा विश्वास श्री सरनाईक यांनी व्यक्त केला. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
काळात रुग्णसंख्या वाढ होऊ लागल्यानंतर भाड्याने रुग्णवाहिका घेणाऱ्या ठाणे महापालिकेने कोरोनानंतर रुग्णवाहिका सुविधा सक्षमीकरणाकडे अधिक लक्ष दिलं, परंतु वाढत्या लोकसंख्येमुळे रुग्णवाहिकांची टंचाई जाणवू लागताच ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने आता कोविड काळाप्रमाणेच भाडेतत्वावर रुग्णवाहिका घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे रुग्णांना अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये रुग्णवाहिका उपलब्ध होईल. ठाणे महापालिकेच्या कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, शहराच्या विविध भागात तेहतीस आरोग्य केंद्र, सहा प्रसूतिगृह आहेत. प्रसूतिगृहात गरोदर महिला दाखल होतात, परंतु अनेकदा रुग्णवाहिका लवकर न मिळाल्याने परिस्थिती गंभीर होते. रुग्णांच्या वाहतुकीसाठी पालिकेच्या ताफ्यात सहा रुग्णवाहिका तर पाच कार्डियाक रुग्णवाहिका असून त्या बारा ते पंधरा वर्ष जुन्या रुग्णवाहिका आहेत. या रुग्णवाहिका नादुरुस्त होणं, बंद पडणं असे प्रकार घडत असतात. तसंच ज्या रुग्णवाहिकाचं आयुर्मान पंधरा वर्ष पूर्ण झालं आहे, त्या प्रादेशिक परिवहन विभागाच्या नियमानुसार ठाणे शहराबाहेर पाठवता येत नाहीत. याशिवाय ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सव्वीस लाखांच्या पुढे गेली आहे. त्या तुलनेत पालिकेच्या ताफ्यातील रुग्णवाहिकांची संख्या अपुरी पडत आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन आता महापालिकेने ही योजना सुरू केली आहे.
कोकणातील विजयदुर्ग येथील अरबी समुद्राच्या लाटा अंगावर झेलत अत्यंत खडतर असं सागरी अंतर एकोणीस जलतरणपटूंनी यशस्वीरित्या पार केलं आहे. या सर्व जलतरणपटूंचं कौतुक होत आहे. श्री दुर्गा माता कला क्रीडा मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर आयोजित महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेने नुकतेच विजयदुर्ग येथे या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धांचं आयोजन केलं होतं. पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर अशा दोन गटात ही स्पर्धा होती. पंधरा किलोमीटर स्पर्धेत मुलींमध्ये आयुषी आखाडे प्रथम क्रमांक, महेक तत्रा चतुर्थ क्रमांक यांनी पटकावला, तर गार्गी राऊत, संबिता वाव्हळ, आर्या देवस्थळी, अन्वय विचारे, समिधा कोरे, श्रीती कोळी यांनी यशस्वीरित्या पंधरा मिनिटांचं अंतर पार केलं. हे सर्व जलतरणपटू ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट फाउंडेशनचे असून ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव येथे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणाचे धडे घेत होते.
नाव आयुषी कैलाश आखाडे आहे आणि आम्ही सगळे इथे जमलो आहोत कारण आम्ही सगळ्यांनी फिफ्टीन किलोमीटर आणि थर्टी किलोमीटर हे असं स्विमिंग केलं आहे. विजयदुर्ग इथे अ, वाघोटन नदी नदीमध्ये आम्ही स्विमिंग केलं आहे सगळ्यांनी. काही जणांनी पंधरा किलोमीटर हे अंतर पार केलं आहे, काही जणांनी तीस किलोमीटर अंतर पार केलं आहे. सगळे लहान ते मोठे सगळ्यांनी हे इव्हेंट कंप्लीट केलं आहे सक्सेसफुली.
मी तृणान चंदन गंद्रे. मी आता आम्ही सगळे इथे आमचा हे पुरस्कार केला. आम्ही स- लोकांनी पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर केले. मी तीस किलोमीटर पोहलो, त्याच्यात मला तिसरा रँक आला.
हे एकोणीस मुलं एकाच वेळी अ, अरबी समुद्रामध्ये पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर असं वेगवेगळे अंतर पूर्ण केलं. आम्ही मारुतराव शिंदे तरण तलावामध्ये रेग्युलर सराव करतो आणि महानगरपालिकेची आम्हाला वेळोवेळी त्याच्यासाठी मदत जा- होते आणि त्याच्यासाठी आम्ही सध्या तरण तलाव रिपेअरिंगसाठी असल्यामुळे आम्हाला महानगरपालिकेचंच अ, ह्याच्या अ, मारुत रामचंद्र ठाकूर तरण तलावामध्ये सध्या दोन महिला तर मुलं सराव करतात आणि हे सराव करतात एकोणीस किलोमीटर एकोणीस जणांनी पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर, ती सहा जण आहेत, त्यांनी तीस किलोमीटर आव्हानात्मक अंतर अगदी सात तासाच्या आतमध्ये सहज पार केलं आणि बाकीचे तेरा मुलांनी पंधरा किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं.
श्वानदंशाच्या वाढत्या घटनांची गंभीर दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्देशानुसार महापालिकेने सार्वजनिक ठिकाणच्या भटक्या कुत्र्यांना हटवून त्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करून पुन्हा मूळ जागी न सोडता प्राणी निवारागृहात ठेवण्याची कार्यवाही शक्य तितक्या लवकर करावी, अशी मागणी माजी उपमहापौर नरेश मणेरा यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. भटक्या कुत्र्यांना निवारागृहात ठेवण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांवर सोपवली आहे. महापालिका हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भटके कुत्रे आहेत. सध्या वागळे इस्टेट येथे ऐंशी कुत्रे ठेवण्याची क्षमता असलेलं निवारागृह असून त्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. ठाणे महानगरातील काही हजारात असलेली भटक्या कुत्र्यांची संख्या पाहता यासाठी आणखी प्राणी निवारागृह उभारणं गरजेचं असल्याचं मत श्री नरेश मणेरा यांनी व्यक्त केलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.